सिन्नर नगरपरिषद निवडणूक 2025 मधील शिवसेना शिंदे गटाचे थेट नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार नामदेव लोंढे यांचा झंझावती प्रचार दौरा नववसाहतीत जोरदार सुरू असून त्यांना मिळत असलेला प्रतिसाद खूप काही सांगून जात आहे. सिन्नर नगर परिषदेत त्यांनी यापूर्वीही नगरसेवक पद भूषवले असून त्याचा अनुभव त्यांना या प्रचार यंत्रणेत दिसून येत आहे. नियोजनबद्ध आखणी, कार्यकर्ते, समर्थक यांच्या साथीने ते संपूर्ण सिन्नर शहर पिंजून काढत आहे. तसेच त्यांनी वैयक्तिक मतदारांच्या भेटीगाठींवर देखील लक्ष केंद्रित केले आहे. त्यांची नगराध्यक्षपदाची लढाई आता त्यांना जरा सोपी जाणार असून सिन्नरमधील असंख्य गणिते त्यांचा प्रचार यंत्रणेने बदलली असून इतर उमेदवारांनी त्याचा धसका घेतल्याचे दिसत आहे. ओबीसी समाजाच्या तसेच इतर समाजाच्या नेत्यांशी त्यांचा असलेला ऋणानुबंध या निवडणुकीत त्यांच्या कामी येताना दिसत आहे. त्यांचे जागोजागी जल्लोषात स्वागत होत आहे. संयमी, मितभाषी, प्रत्येकाशी प्रेमाने बोलणे हा स्वभाव देखील त्यांना निवडणुकीत खूप मदत करणार आहे. असे असताना देखील ते गाफील न राहता आपली प्रचार यंत्रणा आपल्या कार्यकर्त्यांच्या जोरावर व्यवस्थित राबवताना दिसत आहे. प्रसिद्धीपासून नेहमी दूर असणारे नामदेव लोंढे हे सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष देखील आहेत. त्याचा नकळत फायदा त्यांना होताना दिसत आहे. केवळ जिरेमाळी व मुस्लिम समाज नव्हे तर सर्व जाती धर्माला सोबत घेऊन काम करण्याची पद्धत ही त्यांची जमेची बाजू दिसत आहे. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.